मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आता आंतरवली सराटीमध्ये मतदारसंघ निहाय बैठकांचा सिलसिला सुरू झाला आहे आणि या बैठकांमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये घोंगडी बैठकीचं नियोजन करत आहेत. ही घोंगडी बैठक कशी असेल हे आपल्याला लवकरच पाहायला मिळेल, परंतु आंतरवली सराटीमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी घोंगडी बैठकीच्या नियोजनाला सुरुवात केली आहे. त्यामुळे निश्चितच संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष आता आंतरवली सराटीकडे आणि या घोंगडी बैठकांकडे लागलेलं आहे. मित्र हो, ही घोंगडी बैठक नेमकी कशी असणार आहे, त्याचं नियोजन कसं आहे, मतदारसंघ निहाय त्याचं आयोजन का केलं जात आहे, ह्या सगळ्या प्रश्नांची उकल ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. Dnyandev Kashid Official पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. चला तर मित्र हो, घोंगडी बैठकीबद्दल आपण अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तुम्हाला आता जो स्क्रीनवरती हा व्हिडिओ दिसत आहे ही बैठक आहे गेवराई विधानसभा मतदारसंघाची. आंतरवली सराटीमध्ये सरपंचांच्या शेतामध्ये ही बैठक सुरू आहे. गेवराई विधानसभा मतदारसंघाची बैठक सुरू आहे. गेवराईपासून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी घोंगडी बैठकीच्या नियोजनाला सुरुवात केली आहे. गेवराईतून ह्याची सुरुवात का केली हे देखील मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगणार आहे. परंतु ह्या घोंगडी बैठकीची निर्मिती का झाली तर त्याचं कारण असं आहे, महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या. एकोणतीस ऑगस्टला मनोजदादा जरांगे पाटील आपला राजकीय निर्णय जाहीर करणार होते. लढायचं की पाडायचं हा अतिशय महत्त्वाचा निर्णय होणार होता आणि एकोणतीस ऑगस्टला हा निर्णय झाल्यानंतर पुन्हा सरकारला चार महिने वेळ मिळणार होता. मराठ्यांच्या विरोधात रणनीती कशी आखायची किंवा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विरोधात रणनीती कशी आखायची याचं नियोजन त्या ठिकाणी सगळ्याच राजकीय पक्षांकडून चालू होतं आणि म्हणूनच निवडणुका लांबवल्या गेल्या अशी चर्चा जनतेत त्या ठिकाणी सुरू होती. परंतु मनोजदादा जरांगे पाटील हे डाव आणि प्रतिडाव टाकण्यामध्ये माहीर आहेत. ते प्रत्येक लढाई बुद्धी चातुर्याने खेळतात ह्याचा प्रत्यय आपल्याला या घोंगडी बैठकीच्या निमित्ताने येणार आहे. कारण घोंगडी बैठकीच्या माध्यमातून संपूर्ण मतदारसंघ एकत्रित येणार आहे आणि ही मतदारसंघाची घोंगडी बैठक असल्या कारणाने ह्या बैठकीला नाव जरी घोंगडी बैठक असलं तरी या बैठकीला किती लोक येणार आहेत ह्याचा अंदाज आता तरी आपल्याला सांगता येत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात लोक या बैठकीला येणार असल्याचं त्या ठिकाणी बोललं जात आहे.
गेवराई हा तसा मनोजदादा जरांगे पाटील यांचा बालेकिल्ला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण गोदापट्टा जो आपण म्हणतो, ज्या गोदापट्ट्यानं हे आंदोलन उभा केलंय त्या गोदापट्ट्यामध्ये हा गेवराई विधानसभा मतदारसंघ येतो. त्यामुळे अडीअडचणीच्या काळात, संकटाच्या काळात प्रत्येक वेळी ह्या गेवराई विधानसभा मतदारसंघाने आपली ताकद मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा केलेली आहे. आणि गेवराई विधानसभा मतदारसंघ हा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासाठी अतिशय जिंकण्यासाठी सोपा आहे असंही त्या ठिकाणी बोललं जात आहे. कारण गेवराई विधानसभा मतदारसंघ गोदापट्ट्यातला अतिशय महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ आहे आणि म्हणूनच गेवराई विधानसभा मतदारसंघाच्या घोंगडी बैठकीने महाराष्ट्रातल्या घोंगडी बैठकीला सुरुवात होणार आहे. त्यामुळेच मनोजदादा जरांगे पाटील यांनी गेवराई विधानसभा मतदारसंघाची पहिली घोंगडी बैठक आयोजित केली. त्यानंतर माजलगाव विधानसभा मतदारसंघाची घोंगडी बैठक आयोजित केली. त्यानंतर परळी, केज आणि बीड या विधानसभा मतदारसंघाची बैठक त्यांनी निश्चित त्या ठिकाणी पार पाडलेली आहे. एकीकडे आंतरवली सराटीमध्ये विधानसभा निवडणुका लढविण्यासाठी उमेदवारांचं त्या ठिकाणी आपले अर्ज मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे घेऊन येत आहेत. विविध जाती धर्मातले उमेदवार मनोजदादा जरांगे पाटील यांना उमेदवारी त्या ठिकाणी मागण्यासाठी येत आहेत. हे चित्र आपण आंतरवली सराटीमध्ये त्या ठिकाणी आताच बघितलेलं आहे. आणि त्याच वेळी दुसरीकडे मात्र विधानसभा मतदारसंघ हा घोंगडी बैठकांचा हा सिलसिला आंतरवली सराटीमध्ये आता सुरू झालेला आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी गेवराई विधानसभा मतदारसंघ, माजलगाव विधानसभा मतदारसंघ, परळी, केज, बीड आणि आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघ ह्या मतदारसंघांच्या घोंगडी बैठकांच्या तारखा देखील निश्चित केलेल्या आहेत. आणि म्हणूनच संपूर्ण मराठा समाज हा आता घोंगडी बैठकीच्या नियोजनाच्या तयारीला लागलेला आहे. महाराष्ट्राचं लक्ष लागलंय की ह्या घोंगडी बैठका कशा असतील. निश्चितच मनोजदादा जरांगे पाटील चालायला लागले तर रॅली निघते आणि थांबले तर सभा होते, असं एकंदरीत मागच्या बारा महिन्यातलं चित्र आपण बघितलं आहे. आणि म्हणून करता आंतरवली सराटीमधून हा घोंगडी बैठकांचा आदेश आता निघाला आहे. आणि घोंगडी बैठकीच्या नियोजनाला जर इतके लोक असतील, आपण स्क्रीनवरती बघत आहोत, इतके लोक जर घोंगडी बैठकीच्या नियोजनाला असतील तर ही प्रत्यक्षात घोंगडी बैठक किती मोठी असेल ह्याचा एक अंदाज आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. आणि मनोजदादा जरांगे पाटील जसं समाजकारणामध्ये, चळवळीमध्ये जसं माहीर आहेत, तसंच ते आता राजकारणामध्ये सुद्धा एक पाऊल पुढे निघणार का असा त्या ठिकाणी विचार पुढे येतोय.
कारण सरकारने मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विरोधात अनेकदा डावपेच केलेले आहेत हे आपण आतापर्यंत बघितलेलं आहे. परंतु प्रत्येक डाव हा उलटावून लावण्यात मनोजदादा जरांगे पाटील यशस्वी झालेले आहेत. आणि म्हणून शेरास सव्वा शेर अशी लढाई लढणारे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी निवडणुका पुढे ढकलल्यात सरकारने त्या निर्णयाला कुठेतरी आव्हान दिलंय का? म्हणजेच निवडणूक आयोगाने निश्चितपणे सांगितलं की निवडणुका पुढे होणार आहेत, परंतु एकंदरीत आपल्याला सगळ्यांना माहित आहे या ज्या सगळ्या संस्था आहेत त्याच्यावरती सरकारचा देखील वचक असतो आणि म्हणून सरकारची तरी खेळी नाही ना निवडणुका पुढे ढकलण्याची, परंतु सरकारने, राजकीय पक्षांनी ही खेळलेली खेळी जरांगे पाटलांनी आता त्यांच्यावरच उलटून टाकले का असा देखील या ठिकाणी विचार पुढे येतोय. कारण आंतरवली सराटीमध्ये घोंगडी बैठकींच्या नियोजन बैठकांचा हा सिलसिला सुरू आहे आणि प्रत्येक मतदारसंघातून मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी लोक येत आहेत. आपण बघतो आहोत प्रत्येक मतदारसंघातून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक आता येत आहेत आणि आंतरवली सराटीमध्ये हा बैठकांचा सिलसिला आपल्याला सुरू होतोय. आणि निश्चितच आता गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये गेवराई तालुक्यातले किंवा त्या मतदारसंघातले जे सगळे समाज बांधव आहेत ते एकजुटीने आता त्या ठिकाणी एकत्रित झालेले आहेत आणि संपूर्ण विधानसभा मतदारसंघ पिंजून काढणार आहेत. मराठा आरक्षण मिळावं ही भावना जितकी दृढ आहे तितकीच भावना लोकांच्या मनात आहे की सरकारने आपल्याला फसवलंय, शिंदे साहेबांनी आपल्याला शब्द दिला होता आणि एकूणच सगळ्याच राजकीय पक्षांनी त्या ठिकाणी ठोस भूमिका घेतलेली पाहायला मिळत नाही. आणि म्हणून राज्यातले मोठे मोठे बडे बडे नेते सुद्धा आंतरवली सराटीत आता येत आहेत, त्या ठिकाणी जरांगे पाटलांना भेटत आहेत आणि कुठेतरी जरांगे पाटलांसोबत जुळवून घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. ही गोष्ट जरी खरी असली तरी मनोजदादा जरांगे पाटील यांनी मात्र त्या ठिकाणी कुठल्याही पक्षासोबत न जाण्याची भूमिका घेतलेली आहे. स्वतंत्र जर निवडणुका लढायच्या ठरल्या तर आम्ही अपक्ष लढणार आहोत अशीच भूमिका मनोजदादा जरांगे पाटील यांनी घेतली आहे. आणि म्हणून एक काळ होता मित्र, राजकीय पक्षाचं तिकीट मागायचं असलं तर आपल्याला मुंबईला जावं लागायचं, दिल्लीला जावं लागायचं, आणखी काही ठिकाणी त्या ठिकाणी जावं लागायचं. परंतु आता महाराष्ट्राच्या राजकारणाचं केंद्र बदललंय का आणि हे महाराष्ट्राच्या राजकारणाचं केंद्र आता आंतरवली सराटी झालंय का हे सुद्धा पाहणं औत्सुक्याचं ठरेल. कारण काँग्रेसचे नेते आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, राज्यसभेच्या खासदार आणि काँग्रेसच्या बड्या नेत्या रजनीताई पाटील आपल्याला दिसत आहेत. असे बडे बडे नेते हे स्क्रीनवर दिसत आहेत, परंतु यांच्यापेक्षा बडे बडे नेते आतापर्यंत आंतरवली सराटीत येऊन गेलेत. आणि आता राज्याच्या राजकारणाचं केंद्र हे आंतरवली सराटी झालंय का, हे सुद्धा त्या ठिकाणी चर्चेला उधाण आलेलं आहे. आणि निश्चितच महाराष्ट्राचं राजकारण आता मनोज जरांगे पाटील यांच्या अवतीभवती फिरतंय आणि जरांगे पाटलांनी मोठी खेळी खेळलेली आहे. गेवराई विधानसभा मतदारसंघातून घोंगडी बैठकीला सुरुवात होते. गेवराई विधानसभा मतदारसंघात ही ghongadi baithak सुरू होते आणि त्याचा शेवट हा नागपूर असणार आहे. गेवराई, माजलगाव, परळी, केज, बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर आणि त्यानंतर नगरमधल्या काही विधानसभा मतदारसंघात नाशिक, पुणे, सोलापूर, हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, धाराशिव, लातूर असं करत ही घोंगडी बैठकींची जी यात्रा आहे ती विदर्भात जाणार आहे, खानदेशात जाणार आहे, उत्तर महाराष्ट्रात जाणार आहे, पश्चिम महाराष्ट्रात जाणार आहे, कोकणात जाणार आहे, मुंबईत जाणार आहे, दक्षिण महाराष्ट्रात जाणार आहे. महाराष्ट्राचा कोपरा ना कोपरा मनोज जरांगे पाटील आता त्या ठिकाणी पिंजून काढणार आहेत. चांदा ते बांदा, गेवराई ते नागपूर असा सगळा प्रवास असणार आहे. हा प्रवास कसा असणार आहे आपल्या Dnyandev Kashid Official वरून आपण सगळं पाहणार आहोत. प्रत्येक लाईव्ह अपडेट आपण आपल्या चॅनलवरून त्या ठिकाणी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण ही प्रत्येक अपडेट मिळवण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.